अनिल परब यांनी सभागृहातील दिशाभूल करून आपल्या आईची बदनामी केलेली आहे आणि त्यामुळे त्यांच्यावर मानहानीचा दावा दाखल करणार असल्याचं गृहराज्यमंत्री Yogesh कदम यांनी सांगितलंय. तर अनिल परबांचे आरोप खोटे होते तर बार बंद करण्याची वेळ का आली असा सवाल Aditya Thackeray यांनी उपस्थित केलाय.
आणि रामदास भाईंनी देखील या त्या बाबतीत काल वक्तव्य केलंय. आमची जी बदनामी झालेली आहे, जे खोटं बोलून आमची बदनामी केलेली आहे, सभागृहाच्या सभागृहाची गरिमा ही त्यांनी तिथे पूर्णपणे मोडीस काढून फक्त त्या सभागृहाचा राजकारणासाठी त्यांनी वापर केला, खोटे पुरावे दिले, खोट्या गोष्टी केल्या, तिथे खोटी वक्तव्य केली. अशा वेळेला त्यांच्यावरती नक्कीच आम्ही तपास बघू आणि जर का मानहानीचा दावा दाखल करता येतो आम्ही नक्कीच करू.
दावा ठोकावा, कारण पहिली गोष्ट म्हणजे जर खंडन केलं असेल मग तुम्ही ते बंद का केलं? काही चुकीचं नव्हतं तेव्हा. बरं, धाड पडली ही खरं होतं, सगळं काही आलं ते खरं होतं, तर मग हे सगळं जे होतं जर खोटं असेल तर ती जागा बंद करण्याची का वेळ आली? त्याच्यावर पडदा घालण्याची का वेळ आली? लाज वाटण्याची का वेळ आली? कारण हे तुमचंच होतं ना.
Zee चोवीस तास.